नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सर्वांनी pik vima काढलेला आहेच, पण अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम आपल्याला मिळाली नाही. pik vima आपल्याला किती मिळणार आहे व pik vima कधी मिळणार असे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की पीक विम्याची नुकसान भरपाई कशी ठरते, नुकसान भरपाई काढण्याचे सूत्र काय आहे व ते उदाहरण देऊन सोप्या मराठीत आपण आज समजून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नुकसान भरपाई कशावर ठरते? शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात ठेवा. पीक विम्याची नुकसान भरपाई ही संपूर्ण विमा क्षेत्र या घटकावर ठरते. म्हणजेच आपला जे मंडळ आहे, महसूल क्षेत्र आहे, या संपूर्ण भागातील पीक कापणी प्रयोगावर आधारित जे उत्पादन निघते त्या सरासरी उत्पादनावर ही विमा रक्कम ठरते. जर त्या क्षेत्रात सरासरी उत्पादन कमी आले आणि ते उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तर त्या क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते. तर आता उंबरठा उत्पादन म्हणजे काय? तर आता सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे उंबरठा उत्पादन. तर उंबरठा उत्पादन म्हणजे मागील 7 वर्षापैकी सर्वाधिक उत्पादन असलेल्या 5 वर्षाचे सरासरी उत्पादन. त्यावरच शासन एक जोखीम स्तर ठरवलं गेलेला आहे, तो जोखीम स्तर. तर आपण आता खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम जे सुरू आहे 2025-26 साठी जो सर्व पिकासाठी जोखीम स्तर आहे हा 70% आहे. तर उंबरठा उत्पादन काढण्याचे आपण सूत्र बघणार आहे. तर उंबरठा उत्पादन सूत्र असे आहे की मागील 7 वर्षातील सर्वोत्तम 5 वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिला जोखीम स्तर म्हणजे 70%. उदाहरणार्थ समजून घेऊया की मागील 5 वर्षाचे सरासरी उत्पादन ते आपण गृहीत धरणार आहे. तर आपण इथे सरासरी 5 वर्षाचे उत्पादन 18 क्विंटल प्रति हेक्टरी सोयाबीनसाठी आपण गृहीत धरू आणि जोखीम स्तर आहे आपला 70%. तर मागील 5 वर्षे उत्पादन आपले 18 क्विंटल गुणिला 70% म्हणजेच आपलं जे उत्पादन आहे म्हणजे उंबरठा उत्पादन जे आहे ते निघालेलं आहे आपलं 12.60 क्विंटल, म्हणजे 18 गुणिला 0.70% बरोबर 12.60 क्विंटल हे आपलं आहे उंबरठा उत्पादन. तर आता उंबरठा उत्पादन कसं निघते हे आपल्याला समजलं असेलच. तर आता नुकसान झाले असे कधी मानले जाते, आता हा प्रश्न येतो. तर नुकसान कधी झाले असे मानले जाते? जर चालू वर्षातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आले तर त्या विमा क्षेत्रात नुकसान झाले असे मानले जाते आणि नुकसान भरपाई मिळते. तर सरासरी उत्पादन आता कसे ठरवतात? आता आपण उंबरठा उत्पादन कसे ठरवतात हे तर माहित झालं, तर आता सरासरी उत्पादन कसे ठरवतात ते बघूया.
तर सरासरी उत्पादन ठरवण्यासाठी शासनामार्फत दोन पद्धती वापरतात. CCE म्हणजेच पीक कापणी प्रयोग. तर प्रत्यक्ष शेतात जाऊन आपण तर CCE म्हणजे पीक कापणी प्रयोग हे जे आहे हे ग्राम पातळीवरील यंत्रणा करतात. त्याच्यामध्ये महसूल विभाग आहे, कृषि विभाग आहे आणि पंचायत समिती यांच्या मार्फत पीक कापणी प्रयोग हा केला जातो. प्रयोगाच्या आधारे उत्पादन गृहीत धरतात. आणि दुसरी पद्धत आहे तंत्रज्ञान आधारित उत्पादन जे आहे ते सॅटेलाइटद्वारे किंवा रिमोट सेन्सिंग किंवा डिजिटल डाटा जो पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंतचा विविध पिकाच्या स्टेजवरील जो डाटा आहे याच्या कलेक्शन करून त्या तंत्रज्ञान आधारित उत्पादन, अशा दोन पद्धती येतात. तर पीक कापणी प्रयोगातील 50% आणि तंत्रज्ञान आधारित 50% असा हा डाटा घेतला जातो. तर या आधारित अंतिम सरासरी उत्पादन ठरते. तर आता आपण उदाहरणासहित समजून घेऊया की सरासरी उत्पादनाचे उदाहरण समजा आता आपला पीक कापणी प्रयोगातील आपल्याला यावर्षी पीक कापणी प्रयोग झालेला आहे आणि सोयाबीनचं उत्पादन आलं 10 क्विंटल प्रति हेक्टरी आणि तंत्रज्ञान आधारित उत्पादन जे हे समजा आलं आपल्याला 11 क्विंटल प्रति हेक्टरी. तर सरासरी उत्पादन जे आहे हे आपले 50% आपल्याला पीक कापणी प्रयोगाचे घ्यायचे आणि 50% आपल्याला घ्यायचं तंत्रज्ञान आधारित उत्पादन. तर 10 क्विंटलचे 50% झाले 5 क्विंटल आणि 11 क्विंटलचे 50% झाले 5.5 क्विंटल. या दोघांचं बेरीज केली तर आले आपले 10.5 क्विंटल. तर 10.5 क्विंटल प्रति हेक्टरी हे आपले आहे सरासरी उत्पादन या वर्षीची. तर आता आपल्याला उंबाडा उत्पादन मिळालं, सरासरी उत्पादन मिळालेलं आहे. तर आता आपण बघू नुकसान भरपाई कशी काढतात. तर नुकसान भरपाई करिता जे अधिकृत सूत्र आहे ते असं आहे की nuksan भरपाई रक्कम बरोबर उंबरठा उत्पादन वजा चालू वर्षाचे उत्पादन भागीला उंबरठा उत्पादन गुणिला विमा संरक्षित रक्कम. या सूत्रानुसार आपण याच्यामध्ये आपल्या भागातील जी आपल्याकडे संख्या उपलब्ध असेल ती इथे टाकून आपण nuksan भरपाई रक्कम काढू शकतो. तर आपण एक उदाहरण घेऊया सोयाबीनचं. तर याच्यामध्ये उंबरठा उत्पादन आपलं आलेलं होतं 12.7 क्विंटल आणि चालू वर्षाचे उत्पादन आपले आले 10.50 क्विंटल आणि आपल्या जिल्ह्यातील जी विमा संरक्षित रक्कम आहे तर ती आपण इथे घेतोय 58,000 रुपये. तर नुकसान भरपाई आपली जी आहे ही आपली निघते 9,667 रुपये. ही अंदाजे इथपर्यंत आपल्याला प्रति हेक्टरी नुकसान भरपाई आपल्याला मिळू शकते. तर अशा प्रकारे आपल्या महसूल मंडळाची नुकसान भरपाई किती मिळेल या पद्धतीने काढल्या जाते. तर शेतकरी बांधवांनो, तर आपण आज इथे उंबरठा उत्पादन म्हणजे काय, सरासरी उत्पादन कसे ठरले जाते, पीक विम्याची नुकसान भरपाई कशी काढतात या व्हिडिओमध्ये आपण सगळे समजून घेतलेलं आहे. तर आपल्याला जरी लक्षात नसेल आले तर परत हा व्हिडिओ बघून लक्ष देऊन आपण व्यवस्थित बघून घ्यावे. तर व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.